स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल यांच्या वतीनं आणि समस्त हिंदू समाजाच्या वतीनं दिल्ली इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मोर्चा काढून दहशतवाद्यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करून पोस्टर जाळण्यात आलं. यावेळी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. भारत देशात दहशतवादी हल्ल्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी आपले जीव गमावले आहेत. दिल्ली इथं लाल किल्ला परिसरामध्ये गेल्या चार दिवसांपूर्वी दहशतवाद्यांनी एका कारमध्ये बॉम्ब ठेवून बॉम्बस्फोट घडवून आणला आणि सर्वसामान्य नागरिकांचा जीव घेतला होता. दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काही आरोपींना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांना कठोर शिक्षा करावी या मागणीसाठी आज शहरातील आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल आणि समस्त हिंदू बांधवांच्या वतीनं शिवतीर्थ ते प्रांत कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला होता. तसंच प्रांत कार्यालय चौकात आल्यानंतर ज्यांनी बॉम्बस्फोट घडवून आणला त्या आरोपींच्या पोस्टरला जोडे मारून आंदोलन करण्यात आलं. यावेळी त्यांचा पोस्टरही जाळण्यात आला आणि बोंबठोक आंदोलनही करण्यात आलं. अशा आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी समस्त हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. भारतामध्ये राहून हल्ले करण्याच्या प्रकारात वाढ झाली आहे, पण या भ्याड हल्ल्यांमध्ये सर्वसामान्य नागरिकांचा जीव जात असल्यानं अशा दहशतवाद्यांना भारतामध्ये स्थान देऊ नये अशा मागणीचं निवेदन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना देण्यात आले. यावेळी पंढरीनाथ ठाणेकर, संतोष हत्तीकर, आनंदा मुकोटे यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.